लायब्ररी टीमतर्फे तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्या लायब्ररी टीमचा आढावा घेण्यासाठी इथे आले आहे. सर्वप्रथम आपण ऑब्जेक्टिव्ज बघूया. लायब्ररी टीमचे ऑब्जेक्टिव्ज म्हणजे मुलांना वाचनाची आवड निर्माण करणं, मुलांपर्यंत वाचण्यासाठी पुस्तकं पोचवणं आणि त्या अनुषंगाने काही इव्हेंट्स करणे, हे सध्या आमच्या लायब्ररी टीमचं ऑब्जेक्टिव्ह आहे. गेल्या वर्षी लायब्ररी टीमने <clears throat> एक मोठं काम असं केलं की पुस्तकांचं इंडेक्सिंग तयार करून त्याची लिस्ट बनवली आणि ती लिस्ट आता कम्प्युटराईज झाली आहे. त्यामुळे कोणी पुस्तक नेलं, कोणी परत केलं याचा रेकॉर्ड तिथल्या तिथे मिळू शकतो. दर महिन्याच्या मीटिंगला लायब्ररी टीमचा एक सभासद तिथे जातो, पुस्तकं घेऊन जातो आणि सर्व मुलांना ती पुस्तकं वाचनासाठी घेऊन जाण्यासाठी प्रद्युक्त करतो. लायब्ररी टीम नेहमीच मुलांना उपयुक्त अशी नवीन पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी तत्पर असते. मॅजेस्टिक्स बुक्समधून नवीन पुस्तकं घेणे आणि त्याचबरोबर आपल्याला पुस्तकं डोनर्सकडनं पण मिळतात, त्याची स्क्रुटिनी करून त्यातली जी चांगली मुलांसाठी उपयुक्त वाटणारी पुस्तकं असतात ती मिळवण्याचा आणि ती आपल्या लायब्ररीमध्ये ॲड करते. इयर 23-24मध्ये पुस्तकं नेण्याची संख्या 113 आहे आणि तीच 24-25मध्ये 345 आहे. तरीसुद्धा 700 मुलांच्या दृष्टीने हे इश्यू होण्याचं प्रमाण खूप कमी आहे आणि आम्हाला ते जवळजवळ 500पर्यंत तरी न्यायचा विचार आहे. त्यासाठी मुलांना वाचनासाठी उद्युक्त करणं हे महत्त्वाचं काम आहे. आपल्या सर्व केपींना त्यांच्या पालकांनी वाचनासाठी पुस्तकं घेऊन जावीत यासाठी सर्व केपींनाही आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि त्याप्रमाणे पुस्तकांची लिस्ट पण त्यांना पाठवलेली आहे. गेल्या वर्षी लायब्ररी अपडेट करण्याच्या दृष्टीने आम्ही काही पुस्तकं डिस्कार्ड पण केली आणि काही नवीन मागवली. याचा हेतू हाच की जी पुस्तकं डोनरकडून आलेली आहेत ती विद्यार्थ्यांच्या उपयुक्ततेप्रमाणे नसली तर ती आम्ही डिस्कार्ड केली आहेत आणि नवीन पुस्तकं जी विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी वाटतात ती विकत घेतली. याचबरोबर लायब्ररी टीमने गुगल फॉर्म क्रिएट केला, जेणेकरून त्यावरून मुलांची आवड आणि मुलांना हवी असणारी पुस्तकं ही आमच्या लक्षात येतील आणि त्याप्रमाणे आम्हाला ती आणायला मदत होईल. तसंच गेल्या वर्षी आम्ही ज्या मुलांनी पुस्तकं नेली आहेत त्या पुस्तकांचा रिव्ह्यू त्यांच्याकडून आम्ही लेखी पद्धतीने मागवून घेतला की जेणेकरून आपल्याला त्या मुलांनी काय वाचलं याची कल्पना येईल. गेल्या वर्षी सर्व मिळून 55 पुस्तकं आपल्याला मुलांकडनं परत आली नाहीत. त्यामुळे यावर्षी आम्ही 3 महिन्याच्या आत पुस्तकं रिटर्न करावीत अशी डेडलाईन ठेवली आहे आणि ती 55 पुस्तकंसुद्धा आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. यावर्षी लायब्ररी टीमने 2 इव्हेंट्स करायचं ठरवलं आहे. त्यामध्ये एक वाचनकट्टा आणि पुस्तकांचं एक्झिबिशन, ते यावर्षी आम्ही करायचा प्रयत्न करू.